प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. बोटा गावातील नागरिकांच्या विकासासाठी आलेल्या निधीचा गैरवापर, ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या फसवणुकीच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे उत्तर अहमदनगर जिल्हा संघटक शिवाजी बनसी तळपे यांनी गुरुवारी एकोणतीस फेब्रुवारीपासून संगमनेर तालुक्यातील बोटा या ठिकाणी अर्धनग्न आमरण उपोषण सुरू केलं होतं. अखेर शनिवारी दोन मार्चला संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी बोटा या ठिकाणी जात मागण्या मान्य करत लेखी आश्वासन दिलं आणि त्या पत्राचं नागरिकांना वाचनही करून दाखवलं. त्यानंतर हे आमरण उपोषण मागे घेतलं गेलंय.
आपल्या सर्व लेखी मुद्द्यांची तपासणी पाच मा पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी तालुकास्तरीय समिती अ, करणार आहे. यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. अ, म्हणजे अधिकारी येणार आहेत पुढील. पहिलं काय काय डोके साहेब, श्री कासार साहेब, श्री आहेर साहेब उपअभियंता. वरील त्रिस्तरीय स्तर समिती आपला अहवाल सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर करतील. सदरील अहवाल सादर केल्यानंतर सात मार्च दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा ग्रामपंचायतीच्या मान्यतेने घ्यावी. त्या ग्रामसभेची सर्वत्र दौंडी द्यावी. विनंती. उपोषण सोडावं, प्रशासनात सहकार्य.
यावेळी आरपीआय आंबेडकर गट, संगमनेर शहर युवक कार्यकर्ता आकाश घोडके, वंचित बहुजन आघाडीचे संगमनेर शहराध्यक्ष अजीज ओहरा यांनीही उपोषणस्थळी भेट देत आपापली मनोगत व्यक्त केली आहेत.
बोटा ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे आणि जे सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित आहे ते विकास कामं होत नाही, त्या मागण्या घेऊन त्यांनी खूप पाठपुरावा केला. बी डी ओ साहेबांना भेटले, इतरही सर्व मान्यवरांना भेटले, पण कोणताच पाठपुरावा गेल्या दोन दोन तीन वर्षापासून केला गेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी आता मागे त्यांनी एक उपोषण केलं आणि त्या मागण्या त्यांनी प्रशासनाला पोहोचवल्या, परंतु त्याची कोणतीच दखल घेतली नाही आणि त्यांना फसवणूक केली त्यांची. आम्ही सर्व कामे लवकरात लवकर मार्गी लावू, पण ते त्यांना ही गोष्ट लक्षात आली आणि मग गावकऱ्यांना सुद्धा ही गोष्ट लक्षात आली. मग परत आमचे शिवाजी तळपे या ठिकाणी उपोषणाला बसले. गेले तीन दिवस त्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण पुकारलं होतं. आज या ठिकाणी प्रशासनाने येऊन बी डी ओ साहेबांनी त्या आंदोलनाची दखल घेतली, उपोषणाची दखल घेतली आणि त्यांनी ज्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत असतील किंवा जी विकास कामं अजून होत झालेली नाहीत, जी आश्वासनं दिली आहेत पण ते करत नाहीत, ते सुद्धा मार्गी लावण्याचं या ठिकाणी लेखी आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. अतिशय गंभीर असं या ठिकाणी वातावरण असताना आमचे मित्र या ठिकाणी जे प्रस्थापित राज्यकर्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणी जनतेवर दबाव आणतात, त्यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणत्याही दबावाला बळी न घाबरता स्वतःची भूमिका, सर्वसामान्य लोकांची हिताची भूमिका अतिशय परखडपणे मांडली आणि या ठिकाणी भूमिका घेतली आणि उपोषण केलं. त्याबद्दल आम्ही जिल्ह्याच्या वतीने, राज्याच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांनी आज हे उपोषण यशस्वी केलं, त्यांच्या सर्व मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो. आणि त्यांच्यामार्फत या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या काळात बोटा ग्रामपंचायत असेल किंवा या पठार भागात कुठे कोणावर अन्याय होत असेल तर आमचे शिवाजीराव तळपे हे नक्कीच भूमिका घेतील, लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतील आणि संगमनेर तालुकाच नव्हे, जिल्हाच नव्हे तर पूर्ण राज्यातील वंचित बहुजन आघाडी आणि सर्व पुरोगामी संघटना आणि इतर आज या ठिकाणी खूप आनंदाची बाब आहे का त्यांना या ठिकाणी बऱ्याच संघटनांनी आणि इतर राज जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. म्हणजे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला, कारण की हा प्रश्न गंभीर होता हे लोकांच्या लक्षात आलं आणि आज शिवाजीराव भूमिका घेत आहे, तळपे साहेब त्यांना साथ देणे गरजेचे आहे हे सुद्धा लोकांना माहीत होतं आणि ती भूमिका लोकांनी कृतीतून दाखवली. त्याबद्दल आम्ही त्या सर्व समर्थन करणाऱ्यांचे, आमच्या भाऊला सपोर्ट करणाऱ्यांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आम्ही नेहमीच नक्कीच यापुढे सुद्धा या बोटा गावात काय अन्याय अत्याचार झाला तर वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ताकदीशी त्यांच्या पाठीशी उभी राहील अशी ग्वाही देतो.
या बोटा गावामध्ये आमचे शिवाजी भाऊ तळपे यांनी जे काय बोटा गावामध्ये ज्या याच्या आंदोलनासाठी बसले होते, तर या बोटा गावामध्ये जो काय भोंगळा कारभार चालू आहे आणि जो काय अन्याय होत आहे इथल्या लोकांवरती, त्यांच्या न्याय हक्कासाठी ते जे आंदोलनाला बसले होते त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी या बोटा गावात आलेलो आहे. तर शिवाजी भाऊंना मी एकच सांगतो का आज संगमनेर तालुका पूर्ण तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्हाला घाबरण्याची कोणतीही गरज नाही आहे. मी स्वतः एक भीमसैनिक, कट्टर कार्यकर्ता, हजारो लाखो संख्येने तुमच्या पाठीमागं भीमसैनिक उभा करू. घाबरायचं काही कारण नाही आहे. जिथं अन्याय वाटेल तिथं तुम्ही लढत राहा, तुम्हाला जिथं खंबीरपणे साथ द्यायची तिथं आम्ही देतच राहू. आणि तुम्ही वंचितचे पदाधिकारी आहात, त्याचबरोबर आमच्यातही पण जिल्हा अध्यक्ष आहेतच आर पी आयच्या, त्यांचीही ताकद, माझीही ताकद आणि इतर पक्षाचीही ताकद आपल्याला आहे. त्यामुळं तुम्ही कोणालाही घाबरायची चिंता नाही आहे. तुमच्या कार्याला, पुढील कार्याला तुमच्या शुभेच्छा देतो व असंच समाजावर प्रेम करून समाजाची साथ देत चला.
गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी तीन सदस्यीय समिती स्थापन करून सात मार्चपर्यंत अहवाल सादर करतील आणि सात मार्च रोजी ग्रामपंचायतीच्या मान्यतेनं ग्रामसभा घ्यावी, त्या ग्रामसभेची सर्वत्र दवंडी द्यावी असं दिलेल्या लेखी पत्रात म्हटलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.